तर तसं झालं हे 6000त 2 दिवस म्हणजे 3000 भागिले जर 16 केलं तर ते 187 रुपये 50 पैसे पर हेड पर डे पडली आहे. 187 रुपयात बंद हिंडा. आणि विशेष म्हणजे AC आहे. वा रे वा, बोलणाऱ्याचे बोंड बी खपतात.
त्यांना 5000.
अरे अटुला बीच डेंजर आहे बा, समुद्र लयच खवळलेला आहे. लाट आली तर पुढे पयत निघालतं बरं, पण <laughs> भाऊ तो काही अंदाज आला नाही, जास्त पाण्याशी खेळायला पुरत नाही. चाला रे भाऊ, झाली आमची तिघाईची बी तयारी. आता वाजले सकाळचे 7. आणि जसं की तुम्हाला माहित आहे आपण कुठे येईल आहे, ओडिसामधील पुरी जगन्नाथ. आज अजून फिरायला जाणार आहे. चलो ओके, सगळे गेले हे बा, बंद कॉरिडॉर खाली आहे. आम्ही तिघच महाभाग राहिलो मागे, आहे की नाही. पहिले नाश्ता करणार आहे आणि मग पुढेच जाणार आहे. चलो. भाऊ, हे मला मागे आहे नीलाद्री भक्त निवास पुरी मंदिराच्या एकदम नेटेच आहे. एकदम नेटे म्हणजे जास्तीत जास्त 1 किलोमीटरवर जगन्नाथपुरीचं मंदिर आहे. आणि आम्ही ना AC room घेतलं, ती 1700 रुपये भाडं पडलं. हे जे की मी मागच्या ब्लॉगमध्ये सांगेलच आहे. आणि हे इकडे मंदिर आहे, एकदम जवळच आहे 1 किलोमीटरवर. आता आपण घेऊन नाश्ता. हा तोच रोड आहे भाऊ, ज्या रोडनं जगन्नाथांची यात्रा जाते, भारतातली सगळ्यात मोठी रथयात्रा. इडली पात्र पाहणार बा किती मोठा आहे. हा, तुम्हाला दाखवतो मी. ये देख लो, ये जम्बो, क्या बात है. कितने रुपए का प्लेट है? हाँ, ओके, 35 रुपये प्लेट, 4 मेदू वडे. पण प्लेट पाहा ना बा, फुल होऊन जाते का माणसाचं. झमकोलार बा नाश्ता. या बानं पुरी प्लेट संपवली सांगा. 35 रुपये प्लेट, 4 नग देत होते ते, आहे की नाही. पण ते खाता खाता घाम, बापा बापा, बदबद घाम. हा, शेवळ्याची खीर, त्याला काय म्हणतात?
शेवई खीर.
नाही नाही, ते आपण म्हणून राहिलो, इथं काय म्हणतात? शेवई खीर म्हणत बा, शेवयाची खीर आपल्या, तेही झमकोली. चला पुढे.
जय जगन्नाथ.
जय जगन्नाथ.
की जय.
गणपती बाप्पा विशाल बोलत राहिला.
मोरया. भाऊ, अटी पंपावर गाडी थांबली.
पेट्रोल टाकेल, डिझेल टाकेल.
डिझेल टाकायले. अटी रेट आहे 93.08 ओडिसामध्ये, आहे की नाही? आणि पेट्रोलची किती आहे? 101.58. आपल्या महाराष्ट्राशी कम्पेअर करा. चालू द्या. विंगर गाडी आहे, टाटा विंगर. मला पहिले वाटलं ट्रॅव्हलर आहे, विंगर आहे विंगर. आणि हे आमच्या माऊली आहेत, याईनं भाऊ एवढ्या स्वस्त्यात केली हे. म्हणजे आम्ही जवळजवळ 16 जण आहे. म्हणतात एक स्टूल टाकला, म्हणजे खुर्ची टाकली, म्हणतात बसाले. हे 15 सीटर आहे तशी पाहिलं तर. तर 6000 रुपये पर डे म्हणे ट्रॅव्हलरवाला. हे माऊलीनं जसं माई माय म्हणते बोलक्याचे बेंड बी खपतात, तर तसं झालं. हे 6000त 2 दिवस म्हणजे 3000 भागिले जर 16 केलं तर ते 187 रुपये 50 पैसे पर हेड पर डे पडली आहे. 187 रुपयात बंद हिंडा. आणि विशेष म्हणजे एसी आहे. वा रे वा, बोलणाऱ्याचे बोंड बी खपतात.
5000.
झिंगाट ना वा.
चला रे भाऊ, मग एक नवीन दिवस, नवीन प्रवास आणि ॲज युजल एक नवीन ठिकाण. तर तुम्हाला माहीतच आहे, आपण येलाय ओडिसा मधल्या पुरी जगन्नाथ ठी. तठूनच आम्ही ना ट्रॅव्हलर केली आणि आता आलो आम्ही चंद्रभागेच्या तिरी. हा, चंद्रभागेच्या तिरी म्हणजे हे चंद्रभागा बीच आहे माया मागे, दिसला काय? अरे अटुला बीच डेंजर आहे बा, समुद्र लयच खवळलेला आहे. पाणीने ओलं केलं रे भो. हे बा, पुरे शूज ओले झाले. आपत आहे. सॉक्सही ओला. लाट आली तर पुढे पयत निघालतं बरं, पण भाऊ तो काही अंदाज आला नाही. जास्त पाण्याशी खेळायला पुरत नाही. म्हणजे येलाय कोण आहे काय माहित, त्याचे फोटे आमचे ओके सुद्धा भाऊ काढू राहिले. असंच असते. म्हणजे पुरी जवळून समजा जवळजवळ 20 एक किलोमीटरवर आहे हा चंद्रभागा बीच आणि भुवनेश्वरवरून 3 किलोमीटर, म्हणजे पुरी भुवनेश्वर रोडवर आहे हा. आता प्रश्न येते की भाऊ, या बीचले चंद्रभागा बीचच काऊन म्हणतात? तर अठी पहिले चंद्रभागा नदी होती, ते आता कोरडी पडली, पण हा बीच आहे. मकर संक्रांतीले भाऊ अठी चंद्रभागा मेला भरते, म्हणजे हजारो लाखो लोक अठी समुद्र स्नान करतात. तेही महत्वाचा बीच आहे म्हणून हा. म्हणजे हे चंद्रभागा नदी आणि सूर्यदेवताच्या बऱ्याचशा कथाही इथं म्हणजे प्रसिद्ध आहेत बा. या एरियामध्ये बरेचसे लोक मानतात, म्हणून बी हा चंद्रभागा बीच प्रसिद्ध आहे आणि त्याला एक धार्मिक महत्वही आहे. आणि हपा भाऊ, एवढं चिरळ मारू राहिलं, माझ्या तोंडावरचा घाम पाहून घ्या तुम्ही. हा, तर अठी याची बेस्ट वेळ हे ऑक्टोबर ते फेब्रुवारीच आहे. आता ऑगस्ट चालू आहे. हो, लय चिरळ मारू राहिलं. चिरळ मारू राहिलं याचा अर्थ हा नाही आहे एन्जॉय मध्ये काही कमी झाली भाऊ. एन्जॉय तर फुल आहे. हे बाई कोण आहे बा?
हे काही अलगच बाई आहे. हा ना भाऊ, माया फील्डमध्ये येऊन राहिली ती कॅमेराच्या. आणि म्हणून बी आपण ना भाऊ थंबनेल मध्ये चंद्रभागेच्या तीरी हे टायटल दिलं. आलं लक्षात? भाऊचं जसं झालं तसंच मला झालं. ते त्याला वाटलं तरी फोटो काढू आपण, पाणी काही येणार नाही, पण लाट आहे ते बरोबर लाट आली. भाई दोघं आता फोटो पाहू राहिले मला वाटते. डायरेक्ट तटलो काले आटलोक बी पाणी येते, बेकार आहे. बाबा, हा माणूस किती बारीक आहे पण फोटो काढायला तिकडे घाल झाला काय अटी काढा बा जसांना भाऊ ऐकतच नाहीत ते. अठी हे उभे आहेत पण याच्या पहिले पाणी या अटलो घालतं भाऊ. हे बा किती दूर आहे पाहून घ्या. बा हटी डाग दिसूनच राहील तुम्हाला. हे या अटलोक आणि लोक बा कुठे उभे आहेत. हो, कोणती लाट कशी येईन काहीच सांगता येत नाही. चला मग, अपेक्षा आहे की हाही चंद्रभागेच्या तिरीवरचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर काय करावं लागते? लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब. चॅनलचं नाव लक्षात ठेवायचं, varhadi vishal. आपण भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. आपले ही जगन्नाथपुरीची सिरीज चालूच राहील, आहे की नाही? कारण ज्ञानेश्वर माऊलीनं बी म्हणेल आहे, अवघे विश्वची माझे घर, आहे की नाही? जय जगन्नाथ.